अंगणवाडी सेविकाताई व अंगणवाडी मदतनीसताई यांना खूप मोठी खुशखबर आलेली आहे. मोठी आनंदाची बातमी आहे. सानुग्रह सहाय्य हे तुम्हाला आता मिळणे चालू होणार आहे आणि झालेलं आहे, कारण की तसा जी आर आलेला आहे. नवीन जी आर जो शासन आदेश आहे नवीन, तो आलेला आहे आणि तो कोणत्या तारखेचा आहे, त्यामध्ये काय लिहिलेलं आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. प्रत्येकी पन्नास लाख रुपये मिळणार आहेत. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना प्रत्येकी पन्नास लाख रुपये मिळणार आहे आणि कसे मिळणार, जी आरमध्ये काय लिहिलेलं आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच प्रवर्तक ताई, त्याचबरोबर लाडकी बहीण यांच्या संबंधीचे सर्व जे व्हिडिओ असतात, माहिती किंवा न्यूज अपडेट, सर्व माहिती आपण सर्व व्हिडिओ या चॅनलवर टाकत असतो. तसेच जे अपडेटेड व्हिडिओ असतात किंवा जे शासनाचे निर्णय असतात, शासन आदेश असतात, याबद्दलचे सुद्धा, सरकारी योजनांबद्दलचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत असतात. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं आयकन जे असते ते त्यावर क्लिक करा. त्यानंतर ऑल ऑप्शन येते, त्या ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया तो जी आरमध्ये काय लिहिलेला आहे, तसाच तो जी आर बघून घेऊया. तर हाच तो जी आर आहे, नवीन शासन आदेश आलेला आहे आणि यामध्ये तुम्ही बघू शकता की काय लिहिलेलं आहे. कोविड नाईन्टीन संबंधित कर्तव्य बजावत असताना कोविड नाईन्टीनमुळे मृत्यू होणाऱ्या अंगणवाडी कर्मचारी यांचे प्रकरणी सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याबाबत. तर तुम्ही बघू शकता इथं सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याबाबत आहे. इथं दिनांक बघू शकता तुम्ही, चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस इथं दिनांक आहे. तर खाली बघूया. तर बघा, शासन निर्णय संदर्भाधीन क्रमांक एक येथील वित्त विभाग शासन निर्णय दिनांक एकोणतीस मे दोन हजार वीस अन्वये कोविड नाईन्टीन संबंधित कर्तव्य बजावताना कोविडमुळे मृत्यू होणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विमा कवच सानुग्रह सहाय्य जे लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार कोविड विषयक कर्तव्यावरील सर्वेक्षण, शोध, मान काढणे, प्रतीक्षा, वाचनी, उपचार, त्याचबरोबर मदतकार्य कर्मचाऱ्यांना मृत्यूच्या सर्व प्रकरणी पन्नास लक्ष रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याची कार्यपद्धती सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आली आहे. वित्त विभागाच्या उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदीस अनुसरून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई संदर्भ क्रमांक तीन ते चार येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून कोविड नाईन्टीन संबंधित कर्तव्य बजावताना कोविडमुळे मृत्यू झालेल्या खालील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रकरणी रुपये पन्नास लक्ष रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्यात येत आहे. तर तुम्ही बघा, इथं त्यांनी सांगितलेलं आहे की कोविड नाईन्टीन दोन हजार वीसमध्ये जो कोविड नाईन्टीनचे कर्तव्य बजावताना त्यांचा मृत्यू झालेला आहे त्या अंगणवाडी सेविकाताईंचा, मदतनीसताईंचा, तर त्यांना प्रत्येकी पन्नास लक्ष रुपये या प्रकारे सानुग्रह अनुदान देण्यात येत आहे असे त्यांचे शासन आदेश आलेले आहेत. तर इथं बघा कुणाकुणाला हे जे पैसे आहेत ते मंजूर झालेले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही जिल्हा दिलेले आहेत, त्याचबरोबर अंगणवाडी कर्मचाऱ्याचे नाव दिलेलं आहे, त्याचबरोबर पदनाम दिलेलं आहे, मृत्यूची दिनांकसुद्धा इथं दाखवलेली आहे. तर नंदुरबार जिल्ह्यातील श्रीमती पार्वती गणेश चौधरी अंगणवाडी सेविका यांना हे पैसे मंजूर झालेले आहेत. तसंच नंदुरबारमधील श्रीमती मीरा विरम परमार यांनासुद्धा हे अंगणवाडी मदतनीस आहेत, यांनासुद्धा हे पैसे मंजूर झाले, पन्नास लाख रुपये सानुग्रह अनुदान त्यांना मंजूर झालेलं आहे. तसेच आहे जळगाव, जळगाव येथील श्रीमती मंगलाबाई गणपत पाटील यांना अंगणवाडी मदतनीस आहे त्या यांनासुद्धा पन्नास लाख रुपये मंजूर झालेले आहेत. जळगाव येथीलच श्री श्रीमती शोभाबाई भगवान सुरळकर या अंगणवाडी मदतनीस आहेत, यांनासुद्धा सानुग्रह अनुदान जे लाभ आहे तो मिळणार आहे. त्याचबरोबर आता नागपूर येथील श्रीमती वीणा धम्मरत्न तांबे अंगणवाडी सेविका आहेत, यांनासुद्धा पन्नास लाख रुपये मंजूर झालेले आहेत. नागपूर येथील श्रीमती लक्ष्मी रामकृष्ण उके अंगणवाडी सेविका यांनासुद्धा पैसे मंजूर झालेले आहेत. तसंच अमरावती येथील श्रीमती अलका रामभाऊ सोमवंशी हे अंगणवाडी सेविकाताई होत्या, त्यांनासुद्धा पैसे मंजूर झाले आहेत. आता हे पैसे मंजूर कसे झाले की ते नाईन्टीन जे कोविड नाईन्टीन आहे त्यामध्ये उपचार करताना, ज्या मदत करताना लोकांची, त्यावेळेस त्यांना लागण होऊन ते मृत्युमुखी पडले आणि मृत्युमुखी पडल्यानंतर त्यांना हे सानुग्रह अनुदान आहे जे पन्नास लाख रुपये प्रत्येकी हे मिळणार आहे. आता त्यांच्या कुटुंबियांना, ज्या त्यांचे वारस आहेत त्यांना हे पैसे मिळणार आहेत. तर आता खाली बघूया. तसेच श्रीमती आशा किशोर आघोड आचोळकर अंगणवाडी सेविका जिल्हा पालघर यांच्या प्रकरणी संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये सानुग्रह सहाय्य मंजूर करण्यात आले होते. तथापि संबंधित आर्थिक वर्षात सा सानुग्रह सहाय्य अदा होऊ शकले नाही, त्यामुळे त्याकरिता त्याकरिताचा निधी समर्पित झाला असल्याने आता श्रीमती आघोळकर यांच्या प्रकरणी देखील सानुग्रह सहाय्य अदा करण्याकरिता रुपये पन्नास लक्ष इतका निधी उपलब्ध करून देण्यात आले येत आहे. वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण पंचवीस एकोणतीस नऊ पाच दोन हजार वीसमधील तरतुदीनुसार वरीलप्रमाणे मृत्यू झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वारसास या संदर्भातील तरतुदी व नियम विचारात घेऊन सानुग्रह सहाय्य अदा करण्यासाठी करण्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. पाच. सदर प्रयोजनासाठी प्रत्येकी रुपये पन्नास लक्षप्रमाणे येणारा एकूण चार कोटी रुपये इतका खर्च मागवण्याकरिता भागवण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एकमधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदींमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये चार कोटी एवढा निधी वितरित करण्यात शासन मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही बघा, यांनी शासन मान्यता दिलेली आहे, चार कोटी रुपये शा सँक्शन झाले आहेत, म्हणजे मंजूर झालेले आहेत. तर आता अशा प्रकारे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना एक प्रकारचं विमा कवच हे मिळत आहे, सानुग्रह सहाय्य त्यांना मिळणार आहे, मिळत आहे. आणि अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना असं नेहमी वाटते एक त्यांच्या रिटायरमेंटनंतर, निवृत्तीनंतर त्यांचं काय होणार आणि त्याचबरोबर त्यांना आणखीन काही झालं समजा त्यांच्यासोबत काही वाईट घटना घडली किंवा मग जसं की ह्या महे अंगणवाडी सेविका व मदतनीसताई मृत्युमुखी पडल्या कोविड नाईन्टीनमध्ये, असं काही घडलं किंवा आणखीन काही असं घडलं तर त्यांना सानुग्रह अनुदान किंवा सहाय्य हे शासनाकडून मिळत असते. आता बघा, त्यांना पन्नास लाख रुपये प्रत्येकीला, एकीला पन्नास लाख रुपये मिळालेले आहेत. तसंच तुम्हालासुद्धा आता या अगोदरसुद्धा प्रधानमंत्री जे जीवनज्योती विमा सुरक्षा योजना आहे, त्याच्यानंतर प्रधानमंत्री सुरक्षा योजना, अशा प्रकारच्या दोन विमा योजना सरकारने स्वतःच प्रीमियम भरून तुमच्या काढलेल्या आहेत, म्हणजे तुमच्या सुरक्षिततेची त्यांना काळजी आहे असं यावरून दिसून येत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.